MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी नुकतंच एक भाषण केलं आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना, आणि हे मार्गदर्शन करत असताना त्यांची गाडी अचानकच gangajaलावर घसरली, त्यांची गाडी अचानकच kumbhmelaवर घसरली आणि गरज नसताना त्या विषयावर बोलून राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचीच गोची करून टाकली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर राजसाहेब कसे योग्य बोललेले आहेत याचं स्पष्टीकरण द्यावं लागतंय. खरं तर याची काहीच गरज नाही आहे. आणि राजसाहेब ठाकरे यांची गाडी अचानक अशी कशी घसरली किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं इंजिन जे आहे ते अचानक रूळ सोडून का धावायला लागलं, हा थोडा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तर घटना महाराष्ट्रामध्ये तशा घडत आहे, कदाचित त्याचा राग राजसाहेब यांना आलेला असावा अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे, पत्रकार लोकांमध्ये अशी चर्चा रंगलेली आहे. नेमकी काय घटना घडलेली आहे आजच्या व्हिडिओतून जाणून घ्या. तर असं आहे मित्रांनो की या महिन्याच्या शेवटी महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून 3 उमेदवार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून 1 उमेदवार आणि एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडून 1 उमेदवार, असे महायुतीचे एकूण 5 उमेदवार आहेत. या 5 उमेदवारांपैकी 3 जण हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. या उमेदवारांची नावच देखील जाहीर झालेली आहेत तिघांची, केचे, त्यानंतर राजूरकर बहुतेक आणि माधव भंडारी हे भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ सगळे. आता यामध्ये घडलं असं की चर्चा अशी रंगलेली आहे बरं का, की ही नावं जशी समोर आली तसं राजसाहेबांकडून एक प्रस्ताव महायुतीकडे, विशेषतः भारतीय जनता पक्षाकडे करण्यात आला. हा काय प्रस्ताव होता तर राजूरकर, केचे किंवा माधव भंडारी यांच्यापैकी एकाला वगळा आणि त्याच्याऐवजी अमित raj thackeray यांना विधान परिषदेवर घ्या, अशी यांची मागणी होती, असा यांचा प्रस्ताव होता. आणि ही राजकीय वर्तुळातली पत्रकारांची कालच्या दिवसभरामधली गरमागरम खमंग चर्चा जशी आहे तशी तुमच्यासमोर आणतोय. आता हा प्रस्ताव भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे आला, devendra fadanvisांकडे आला. सगळ्यांनाच माहीत आहे की राजसाहेब ठाकरे devendra fadanvis यांचं सख्य आहे, यांचे खूप चांगले संबंध आहेत. राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेला भारतीय जनता पक्षाला नरेंद्र modi परत एकदा पंतप्रधान व्हावेत म्हणून बिनशर्त पाठिंबा देखील दिलेला होता. विधानसभेला यांचं गणित हुकलं.
आणि आता त्यांनी अमित raj thackeray यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी एक प्रस्ताव पाठवला. हा प्रस्ताव जसाच्या तसा बावनकुळे आणि fadanvisांनी भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवला. म्हणजेच कोणाकडे? JP Nadda, Narendra Modi आणि अमित शाह. नरेंद्र modi या प्रकरणामध्ये पडणारच नाहीत, किंबहुना नरेंद्र modi सध्या देशातच नाही आहेत. अमित शहा आणि JP Nadda यांनी अजिबातच वेळ घालवला नाही आणि आपला नकार कळवला. हे करण्याची आपल्याला काहीही गरज नाही असं त्यांनी बावनकुळेंना आणि fadanvisांना सांगितलं. तो निरोप जसाच्या तसा राजसाहेब ठाकरे यांना देण्यात आला. आता राजसाहेब ठाकरे यांना एक गोष्ट लक्षात आलेली आहे की हिंदुत्वाची जी मतं आहेत ती महायुतीकडे बऱ्यापैकी झुकलेली आहेत. BMC मध्ये जर आपल्याला मतं घ्यायची असतील तर मग उद्धव ठाकरे यांच्याकडे जी सो कॉल्ड पुरोगामी मतं आहेत ही पुरोगामी मतं आपल्याकडे वळवून घेऊया. पण ही जर वळवून घ्यायची असतील तर मग आपल्याला अशी काहीतरी स्ट्रॅटेजी वापरावी लागेल जेणेकरून ही पुरोगामी मंडळी खुश होईल आणि कदाचित म्हणूनच त्यांचं इंजिन हे हिंदुत्वाच्या रुळावरून थोडंसं बाजूला सरकलं. आता गुढीपाडव्याला त्यांच्या मेळाव्यामध्ये परत एकदा ते बोलणार आहेत या विषयावर आणि मग आपल्याला खरं खरं कळेल की मनसेचं इंजिन हे हिंदुत्वाच्या रुळावरून उतरून पुरोगामित्वाच्या रुळावर धावायला लागलेलं आहे की काय. raj thackeray आपली भूमिका अत्यंत परखडपणे मांडतात, स्पष्टपणे मांडतात, ते हातचं राखून कधीच बोलत नाही, या सगळ्या गोष्टी मान्य. मात्र यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की तुम्हाला जर gangajaal नको होतं तर तो तुम्ही नम्र नकार देऊ शकले असते. प्रॉब्लेम काय आहे ना की सोशल मीडियावर अनेक जण अनेक गोष्टी बोलतायत की बाळा नांदगावकर हे इतक्या वर्षांपासून राजसाहेबांचे पाठीराखे आहेत, मनसेचे एक मोठे नेते आहेत आणि राजसाहेब जर त्यांना असं हाडतूड करत असतील तर मग सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हे काय वागणूक देत असतील, असं अनेक जण बोलतायत, अनेक प्लॅटफॉर्म्सवर ही चर्चा चालू आहे. मात्र राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी अँग्री यंग मॅनच असतात असं काही नाहीये. आम्ही स्वतः भेटलेलो आहोत राजसाहेबांना, 20-25 मिनिटां चर्चा देखील झाली. राजसाहेबांनी एक 10 वर्षांपूर्वीची, 12 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. तेव्हा मी जे उपक्रम करत होतो सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, विशेष करून नाटक, सिनेमे या बाबतीमध्ये माझं जे काम चालू होतं, त्यात एक मी प्रोजेक्ट करत होतो. त्या प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन मी राजसाहेबांसमोर दिलेलं होतं आणि तेव्हा जवळपास 20 मिनिटं त्यांच्यासोबत चर्चा झाली. तेव्हा असं अजिबातच वाटलं नाही की राजसाहेब हे समोरच्याचा अनादर करतायत म्हणून, की उलट पक्षी समोरच्याचं संपूर्ण म्हणणं ते खूप कॉन्सन्ट्रेशन ऐकून घेतात असं झालं. त्यामुळे बाळा नांदगावकर यांच्यावर raj thackeray चिडले असतील किंवा त्यांना हाडतूड गेलं असेल असं अजिबात नाही आहे. आता कदाचित राजसाहेब ठाकरे यांची स्टाईल आहे बोलण्याची, हाड म्हणलं पाहिजे ते, हे असं बोलून गेलेले आहेत ते, पण त्याचा अर्थ वेगळा निघतोय, त्याचा अर्थ वेगळा निघतोय. यामुळे अनेक जण वेगवेगळे तर्क लावून बोलायला लागलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला फटका बसण्याची शक्यता आहे. हे तर कोणीच नाकारू शकत नाही. आता गुढीपाडव्याच्या सभेमध्ये हे दांडपट्टा चालवणार असं यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. आता हा दांडपट्टा जो आहे हा कोणाकोणावर चालतो हे बघावं लागणार आहे. हिंदुत्वावर चालतो की ढोंगी हिंदुत्वावर चालतो की या पुरोगाम्यांवर चालतो? कारण एक गोष्ट आपल्याकडे अशी घडलेली आहे ना आता सध्या राजकारणामुळे की जो तो आपली आपली वोट बँक टिकवण्यासाठी प्रयत्न करतो. मुळात एक महत्वाची गोष्ट ह्यामध्ये अशी आहे की राज साहेब ठाकरे यांच्या मनसेला विधानसभेमध्ये जो पराभव बघावा लागलेला आहे, कदाचित तसाच पराभव BMC मध्ये सुद्धा आपल्या वाट्याला येऊ नये यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना चार्ज करण्यामध्ये raj thackeray सध्या बिझी आहे. मात्र कार्यकर्ते चार्ज होण्याऐवजी स्पष्टीकरण देत चुकलेले आहेत. हे कुठेतरी विचित्र वाटतंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाबतीमध्ये. असो, हरकत नाही, प्रत्येक पक्षाची वेगळी स्ट्रॅटेजी असते. आता जोपर्यंत गुढीपाडव्याचं यांचं भाषण होत नाही, यांचं मार्गदर्शन होत नाही यांच्या कार्यकर्त्यांना, तोपर्यंत हे वातावरण असंच राहणार आहे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की राजसाहेब ठाकरे यांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला एक नाजूक फरक दाखवून दिलेला आहे. पण जिथे कुठे कोट्यावधी लोकांची श्रद्धा आहे, आस्था आहे, हे आपल्याला माहीत आहे, तेव्हा विनाकारण त्यांच्या आस्थेला आणि श्रद्धेला आपण का बरे डिवचायचे? राजकीय नेत्यांना हे अजिबातच शोभत नाही.
तुमच्या धार्मिक भावना वेगळ्या असू शकतात, मात्र त्या सगळ्यांनीच अंगीकाराव्या असा अट्टाहास करणं चुकीचं आहे. हे संविधानाच्या विरोधात वागणं आहे, कारण भारतीय संविधानाने प्रत्येकाला आपलं आपलं धार्मिक स्वातंत्र्य जपण्याचे अधिकार दिलेले आहेत. खोटं वाटत असेल तर नुसतंच संविधान हातात घेऊन हलवण्यापेक्षा कधीतरी ते उघडून त्याची पानं चाळायला हवीत. खास करून राहुल गांधी सारख्यांनी, जे येऊन जाऊन सतत जातीवर बोलत असतात आणि हिंदूंना टार्गेट करत असतात. यावर एक सविस्तर व्हिडिओ आमचा नुकताच झाला आहे की राजसाहेब ठाकरे यांनी गंगाजलाचा तिरस्कार का केला असावा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देत आहोत. तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा मित्रांनो. मात्र तुर्तास मनसेचं इंजिन हे कुंभमेळ्यावर का घसरलं याचं कारण हे कुठेतरी बीएमसीच्या निवडणुका असू शकतं आणि उद्धव ठाकरे यांची मतं आपल्याकडे वळवण्यासाठी यांनी मुद्दा कुंभमेळ्याला टार्गेट केलं की काय आणि कुंभमेळ्यावर गंगाजलावर ganga स्नानावर हे बोलले की काय अशी शंका मनामध्ये येते. गुढीपाडव्याच्या भाषणामध्ये यावर अजून स्पष्टता येईल. तेव्हा तुर्तास आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जी केवळ 89 रुपयांपासून आहे. आपण ज्येष्ठांसाठीचे उपक्रम सुरू केलेले आहे, आपण विद्यार्थ्यांसाठीचे उपक्रम सुरू केलेले आहे, आपण तरुणांच्या रोजगारासाठीचे उपक्रम सुरू केलेले आहे, महिलांसाठीचे काही खास उपक्रम आपण सुरू केलेले आहे. यासोबतच आपण वकिलांचं एक पॅनल सुद्धा नेमलेलं आहे. आपण एक डॉक्टरांचं पॅनल नेमत आहोत, जेणेकरून आपल्याकडचे पॅनलवरचे डॉक्टर सुद्धा वेळोवेळी आपल्या परिवाराला मार्गदर्शन करत राहतील. हे सगळं करण्यासाठी यंत्रणा उभी होणं खूप गरजेचं आहे, ती राबवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी पाठबळ आणि सहाय्य लागतं मित्रांनो. त्यामुळे आमची विनंती आहे, प्रपंच परिवार अजून पुढे जावा यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून जी मेंबरशिप सुरू होते ना ती घ्या. जे मेंबरशिप घेतील ना त्यांना नंतर परिवाराचा सदस्य होण्यासाठी कुठलंही शुल्क आकारण्यात येणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी मेंबर आहात महाप्रपंचचे. आणि आपले जे प्रपंच परिवाराचे नवीन सदस्य आता होणार आहेत त्यांच्यासाठी आपण ऐच्छिक नोंदणी शुल्क ठेवलेलं आहे, ज्याची जशी इच्छा तसं त्यानं द्यावं.
याची अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप थ्रू सगळी माहिती पुरवू, नोंदणीची सुद्धा आणि उपक्रमांची सुद्धा. तेव्हा 8855099843 हा नंबर प्रपंच परिवार म्हणून सेव्ह करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची